नमस्कार, वाळवण रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत kurkure. kurkure तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट छान खुसखुशीत फुलले जातात. kurkure बनवताना कुठेही तेलाचा वापर न केल्यामुळे अगदी वर्षभरासाठी टिकले जातात. अर्थातच kurkure तळण्यासाठी तेल लागणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. हे खमंग आणि खुसखुशीत kurkure आज मी दोन कप प्रमाणामध्ये बनवणार आहे. जर का तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये kurkure बनवायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट करू शकता. त्यासाठी या इथे एका कढईमध्ये दोन कप भरून इतकं तांदूळाचं पीठ काढून घेतलेलं आहे. ज्या कपने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच कपने मोजून आपल्याला सुरुवातीला नॉर्मल टेम्परेचरवरचं तीन कप भरून इतकं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला पाण्यामध्ये पीठ मिक्स करण्यासाठी नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी वापरलं तर पिठामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. एखाद्या मिक्सरच्या मदतीने किंवा एखाद्या चमच्याच्या मदतीने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. यामध्ये एकही गुठळी ठेवायची नाही.
हे तांदूळाचं पीठ आहे ते मी.
बनवलेलं आहे. तांदळाचं पीठ कसं बनवलं थोडक्यात सांगते. तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून चाळणीवरती नितळून घेतले. त्यानंतर घरामध्ये फॅनच्या हवेला एक सुती कापड अंथरून त्याच्यावरती हे तांदूळ पसरून अगदी छान वाळवून घेतले आणि गिरणीमधून दळून आणले. त्यानंतर ते पीठ सोजीच्या चाळणीने गाळून घेतलेलं होतं. तीन कप पाण्यामध्ये आपण हे पीठ आहे ते मिक्स करून घेतलं. आता या ठिकाणी गरम केलेलं पाणी घालायचं आहे. त्याच कपने मोजून इथं आपल्याला बरोबर चार कप भरून इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला आपण दोन कप पिठामध्ये नॉर्मल टेम्परेचरवरचं तीन कप पाणी घातलेलं होतं. आता त्यानंतर आपण गरम केलेलं चार कप पाणी घातलेलं आहे. म्हणजे टोटल या ठिकाणी आपण सात कप इतक्या पाण्याचा वापर यामध्ये केलेला आहे. गरम केलेलं पाणी घातल्यानंतर हे मिश्रण आहे ते आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एकही गुठळी ठेवायची नाही. अशा पद्धतीने अगदी प्लेनसर आपल्याला हे मिश्रण आहे ते बनवून घ्यायचं आहे.
तांदूळाच्या
तांदूळाच्या पिठामध्ये डायरेक्ट आपण गरम केलेलं पाणी घातलं असतं तर त्यामध्ये पटकन गुठळ्या झाल्या असत्या. त्यामुळे सुरुवातीला नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी घातलेलं होतं.
आता
आपलं या ठिकाणी अगदी छान असं प्लेनसर मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. गॅस ऑन करते आणि गॅसवरती ही कढई आहे ती ठेवून देते. सुरुवातीला मी गॅस थोड्या वेळासाठी फुल केलेला आहे. फुल गॅस असल्यामुळे हे मी कंटिन्युअस अशा पद्धतीने एकसारखं हलवत आहे. जोपर्यंत हे मिश्रण गरम होत नाही तोपर्यंत गॅस मी सुरुवातीला फुल ठेवणार आहे. एकदा का या मिश्रणाला छान अशी उकळी यायला लागली किंवा गरम झालं की मी गॅस आहे तो अगदी लो टू मीडियम करणार आहे. सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण आहे ते अगदी पातळसर वाटतं, पण जसं जसं हे मिश्रण शिजत जाईल तसं तसं ते घट्टसर व्हायला लागतं. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्येच या ठिकाणी हे बॅटर आहे ते बघू शकता अगदी घट्टसर झालेलं आहे. आपलं हे मिश्रण अजून शिजायचं बाकी आहे. मला हे थोडंसं जास्त घट्टसर वाटत आहे त्यामुळे मी आणखीन यामध्ये पाणी घालते. तर त्याच कपने मोजून दोन कप भरून इतकं गरम केलेलं पाणी मी यामध्ये घालत आहे. लक्षात ठेवा, आता आपल्याला गरम केलेल्या पाण्याचाच वापर यामध्ये करायचा आहे. सुरुवातीला सात कप पाणी घातलं आणि आता दोन कप पाणी घातलेलं आहे. टोटल नऊ कप भरून इतकं पाणी झालेलं आहे. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे पीठ आहे ते शिजायचं बाकी आहे आणि पीठ घट्टसर वाटत होतं त्यामुळे यामध्ये पाणी घातलेलं आहे.
गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि याला अधूनमधून कंटिन्युअस आपल्याला अशा पद्धतीने हलवायचं आहे. साधारणपणे आपल्याला पाच मिनिटासाठी याला अशा पद्धतीने एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, जोपर्यंत हे बॅटर अगदी छान गरम होत नाही तोपर्यंत. दोन कप पाणी घातल्यानंतर हे बॅटर आहे ते मी पाच मिनिटासाठी अधूनमधून हलवत अगदी मीडियम गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे बॅटर बघू शकता अगदी स्मूथ झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीकरता एक चमचा इतकं मीठ घालायचं, अर्धा चमचा मी यामध्ये ओवा घालते आणि अर्धा चमचा कलोंजी म्हणजेच काळे जिरे घातलेला आहे. याऐवजी तुम्ही आपलं जे रेग्युलर जिरं असतं ते घातलं तरी देखील चालू शकतं. तुम्हाला जर का हे kurkure तिखट पाहिजे असतील तर लाल मिर्च पावडर घाला किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट घातली तरी देखील चालू शकतं. आवडत असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कढीपत्ता घातला तरी देखील चालू शकतं. आवडीनुसार तुम्ही यामध्ये फ्लेवर्स ॲड करू शकता. मीठ, ओवा, काळे जिरे घातल्यानंतर हे मिश्रण आहे ते आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. या ठिकाणी हे बॅटर आहे ते अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीवरती आलेलं आहे. यामध्ये आपल्याला अजून पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि अधूनमधून हलवत आपल्याला याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. म्हणजेच हे पीठ आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. लो गॅसवरती याला मी झाकून ठेवलेलं होतं. झाकून ठेवल्यानंतर अधूनमधून आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर हे मिश्रण आहे ते ओतू येतं. चार मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा एकदा हलवून घेते आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून याला मी चार ते पाच मिनिटांसाठी शिजवून घेते. साधारणपणे आपल्याला हे मिश्रण आहे ते दहा ते बारा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. हे kurkure बनवताना आपण अजिबात पापडखार किंवा सोड्याचा वापर केलेला नाही. पापडखार सोडा न वापरताच आपण हे kurkure बनवत आहोत. मिठाचं प्रमाण तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये आणखी मीठ वाढवू शकता. आता पुन्हा एकदा झाकण ठेवत आहे आणि याला छान अशी वाफ काढून घेते. साधारणपणे बारा मिनिटं झालेली आहेत, याला मी वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर या मिश्रणावरती बघू शकता अशा प्रकारे साय जमा होत आहे, म्हणजेच आपलं हे मिश्रण आहे ते छान शिजलेलं आहे. मिश्रणाला एक वेगळ्या प्रकारची चकाकी येते, त्यावेळेस समजायचं की आपलं हे बॅटर आहे ते अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि ही कढई आहे ती गॅसवरून खाली उतरून घेतलेली आहे. मिश्रण अधूनमधून हलवून याला मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतरच आपण याचे kurkure बनवणार आहोत. हवं असल्यास तुम्ही याला फॅनच्या हवेला ठेवून देखील थंड करून घेऊ शकता. या ठिकाणी हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता kurkure बनवण्यासाठी घेऊयात. kurkure बनवण्यासाठी इथं मी मिठाची कॅरी बॅग घेतलेली आहे. या कॅरी बॅगमध्ये मी या चमच्याने हे मिश्रण आहे ते भरून घेणार आहे. याच्या मदतीनेच आपल्याला kurkure घालायचे आहे. हे मिश्रण आपण कॅरी बॅगमध्ये भरणार आहोत, त्यामुळे पूर्णपणे थंड करायचं आणि त्यानंतरच आपल्याला हे मिश्रण या कॅरी बॅगमध्ये भरायचं आहे. साधारणपणे अर्धा ते पाव कॅरी बॅग भरेल इतकं मिश्रण आपण यामध्ये भरूयात आणि हे सर्व भरलेलं कॅरी बॅगमधलं मिश्रण आहे ते आपल्याला या कॅरी बॅगच्या एका बाजूला आणायचं आहे. हे पहा या पद्धतीने.
आणि अशा पद्धतीने आपल्याला खालच्या बाजूने याला कट मारून घ्यायचं आहे. तर बाकीचं मिश्रण आहे ते झाकून ठेवलं तरी देखील चालू शकतं. कात्रीने आपल्याला याला कट मारायचा आहे आणि अशा पद्धतीने याचे kurkure आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. kurkure बनवण्यासाठी इथं मी एक पॉलिथिन शीट अंथरून घेतलेला आहे, कारण हे मिश्रण पूर्णपणे थंड आहे, त्यामुळे पॉलिथिन शीटला अजिबात तेल लावण्याची आवश्यकता नाही. तेल न लावताच आपल्याला हे kurkure आहेत त्या या पॉलिथिन शीटवरती घालून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने उरलेले सर्व kurkure आहेत ते मी अशाच पद्धतीने घालून घेणार आहे. आपण या ठिकाणी जे पीठ शिजवून घेतलेलं आहे त्या पिठापासून तुम्ही खारोडे देखील बनवू शकता. हाताने अगदी छोटे छोटे याचे सांडगे तोडायचे आणि ते सांडगे वाळल्यानंतर तळायचे, ते देखील चवीला खूप छान लागतात. हे kurkure बनवण्यासाठी एकदा का मिश्रण थंड झालं तर पटकन आपण अगदी सहा ते सात मिनिटांमध्ये सर्व kurkure बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीनेच इथं बघू शकता तुम्ही, मी सर्व kurkure आहेत ते बनवून घेतलेले आहेत. हे kurkure वाळण्यासाठी फक्त एकच दिवस लागतो. एका दिवसामध्येच हे kurkure आहेत ते पटकन वाळले जातात. वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी हे kurkure आहेत ते मी रात्रभर असेच वाळत ठेवलेले होते या पॉलिथिन शीटवरती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बघूयात तर हे kurkure या पॉलिथिन शीटपासून अगदी अलगद असे वेगळे झालेले आहेत. पॉलिथिन शीटला आपण अजिबात तेल लावलेलं नव्हतं तरी देखील हे kurkure अजिबात या पॉलिथिन शीटला चिकटले जात नाही. असे हे वाळवून घेतलेले kurkure आपण वर्षभरासाठी किंवा त्याहून जास्त काळासाठी अगदी आरामशीर स्टोअर करू शकतो, कारण kurkure बनवताना आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा हे kurkure आपण तळून खाऊ शकतो. मुलांना बाहेरचे पॅकिंगमधले kurkure देण्याऐवजी तुम्ही हे kurkure एकदा बनवले तर जेव्हा पाहिजे तेव्हा मुलांना तळून खाण्यासाठी देऊ शकता. यामधले काही kurkure मी तुम्हाला तळून दाखवते. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस अगदी लो ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे kurkure तळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर हे kurkure अगदी दुप्पट तिप्पट छान असे फुलले जात आहेत. kurkure तळून घेतल्यानंतर वरून अगदी थोडीशी मी लाल मिर्च पावडर भुरभुरत आहे आणि सोबतच थोडासा चाट मसाला घालत आहे. त्यामुळे हे kurkure अगदी छान चटपटीत लागतात. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले खमंग आणि खुसखुशीत kurkure एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे तळून मुलांना खायला देऊ शकता. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.